नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया उपवासाची पुरी आणि दह्याची चटणी. छान अशी खमंग खुसखुशीत आपली इथं पुरी तयार आहे. अगदी झटपट होणारा हा पदार्थ आहे. उपवास चालू आहेत आणि उपवासाला काय करावं, 9 दिवसाचे उपवास, 9 दिवसाच्या उपवासाला रोज काय करायचं हा प्रश्न पडतो. तर पहा, तुम्ही अशा प्रकारे दहीपुरी करून पहा, फार सुंदर होते ही आणि झटपट होणारी रेसिपी आहे. इथं साबुदाणा आपल्याला 7 ते 8 तासासाठी भिजवायचा आणि मग त्याची पदार्थ करायचा. तर इथं तसं करावं लागत नाही. आपण काय करायचं, साबुदाणे भाजून घ्यायचे आणि ते मिक्सरला छान अशी लावून त्याची पावडर करून घ्यायची. पहा तुम्ही इथं साबुदाणे मी भाजून घेते. एक वाटी साबुदाणा घेतला आणि छान असा खमंग आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. पहा, एकदम लालसरसुद्धा भाजू नका, साधारण थोडेसे डाग पडायला लागले की काढून घ्यायचा आणि मिक्सरला त्याचे आपल्याला छान असं पीठ करून घ्यायचं आहे. पहा तुम्ही इथं मी साबुदाण्याचं घरी पीठ केलेलं आहे, पण तुम्ही विकतचं पीठ बाजारामध्ये जे रेडीमेड मिळतं ते पीठ वापरलं तरी चालेल. आता हे पीठ आपण बाउलमध्ये काढून घेऊया. एक वाटी साबुदाण्यामध्ये कमीत कमी 10 ते 12 पुऱ्या होतात आणि छान असा पोटभरीचा हा पदार्थ होतो. आता इथं मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि हे बटाटे आपल्याला या पिठामध्ये किसून घ्यायचे आहेत. जे साबुदाण्याचं पीठ आपण बनवलेलं आहे त्या पिठामध्ये छान असे हे बटाटे किसून घ्यायचे आपल्याला आणि बटाटे चांगले उकडून घ्या, कच्चे ठेवू नका. हे पहा, आता इथं मी 1.5 बटाटा घेते. पहा, अर्धे अर्धे बटाटे मी केलेले आहेत आणि अर्धा बटाटा हा 1.5 बटाटा घेतलेला आहे मी. आता 1.5 बटाट्यामध्ये पाहूया आपलं पीठ व्यवस्थित होतंय का मळून. आता याच्यामध्ये काही मसाले घेऊया आपण. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. लाल मिरची पावडर इथं घेतलेली आहे मी. इथं तुम्ही हिरवी मिरचीही बारीक चिरून घेऊ शकता. जिरं घेतलेलं आहे 1 चमचा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही जर जिरं आणि कोथिंबीर खात नसाल उपवासाला तर तुम्ही नाही घेतलात तर त्या ठिकाणी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घ्या, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घ्या, फार छान पुऱ्या होतात ह्या. आता इथं जिरं आणि कोथिंबीर मी उपवासाला खाते त्याच्यामुळे मी घेतलेला आहे, पण तुम्ही खात नसाल तर मी सांगितल्याप्रमाणे शेंगदाण्याचा कूट घ्या. आता इथं 1.5 बटाटा घेऊनही आपलं थोडंसं पीठ व्यवस्थित होत नाही आहे, मळता येत नाही, कोरडं कोरडं वाटतंय, म्हणून मग आणखीन अर्धा बटाटा मी इथं घेतलेला आहे. अशा प्रकारे 2 बटाटे आपल्याला लागलेले आहेत, मीडियम साईजचे 2 बटाटे आणि एक वाटी आपण साबुदाणा घेतला. आता हे पीठ पहा किती छान व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आपल्याला.
अजूनही जर इथं तुम्हाला पीठ कोरडं वाटत असेल किंवा व्यवस्थित येत नसेल तर आणखीन अर्धा बटाटा तुम्ही इथं घेऊ शकता किंवा 2 चमचे दही यामध्ये घेऊ शकता. दही, दूध असं काही 2 चमचे तुम्ही इथं घेऊ शकता. पहा तुम्ही इथं मी छान असं ह्या मळून घेते. पहा एवढ्या एक वाटी साबुदाण्याला 2 बटाटे पुष्कळ होतात, पण तुमचं जर कोरडं वाटत असेल पीठ तुम्हाला तर सांगितल्याप्रमाणे दही, दूध किंवा एखादा अर्धा आणखीन बटाटा घ्या तुम्ही एक्स्ट्रा. तर हे पहा इथं छान असं हे पीठ मळलेलं आहे मी आणि हे आता एक 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पहा आता एक 20 मिनिट झालेले आहेत, पीठ छान आपलं तयार झालेलं आहे. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. पोळपाटाला मी थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि हे तूप छान असं लावून घेतलं, कारण साबुदाण्याची पुरी आहे त्याच्यामुळे पोळपाटला चिकटायचा संभव असतो, म्हणून काय करायचं थोडंसं आपण तूप लावून घ्यायचं आणि पुरी लाटून घ्यायची. पहा छान अशी ही पुरी लाटली जाते. आता आपण काय करूया, थोड्याशा कडा ह्याच्या फाटल्या जातात कारण साबुदाणा आहे, बटाटे आहेत, त्याच्यामुळे थोडंसं असं फाटलं जातं. तर आपल्याला काय करायचं, एका वाटीच्या किंवा प्लेटच्या साह्याने ह्या पुरीला छान असा गोलसर आकार देऊन घ्यायचा आहे. पहा तुम्ही, आणि छान अशी गोल गरगरीत आपली पुरी तयार झाली. पहा अप्रतिम चवीच्या ह्या पुऱ्या होतात, अगदी पोटभरीचा हा पदार्थ झटपट होणारा आहे. तुम्ही आता उपवासाला करून पहा. नवरात्रीचे उपवास चालू होत आहेत आणि कोणत्याही उपवासाला ही पुरी तुम्ही झटपट करून अगदी पोटभरीचा पदार्थ म्हणून खाऊ शकता. हे पहा आता 7 ते 8 पुऱ्या मी इथं लाटून घेते आणि मग आपण तळून घेऊया. तेल तापलंय का आपण पाहूया. पुऱ्या होईपर्यंत बारीक गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलं आणि तेलही छान आपलं गरम झालेलं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. खमंग खुसखुशीत अप्रतिम चवीच्या ह्या पुऱ्या होतात, करून पहा तुम्ही. फक्त जिरं आणि कोथिंबीर मी घातलेली आहे. जर तुम्ही जिरं कोथिंबीर खात नसाल तर त्या ठिकाणी 2 चमचे बारीक भाजलेल्या शेंगदाण्याचा एकदम बारीक केलेला कूट घ्या, छान होतात ह्या पुऱ्या. आणि पहा किती टम्म आपली पुरी फुगलेली आहे. खमंग अशी एक 5 ते 6 मिनिट आपल्याला मिडियम गॅसवरती ही पुरी तळून घ्यायची. आता दुसरी पुरी घेऊया आपण. शक्यतो तुम्ही एकच पुरी तळायला घ्या, कारण साबुदाणा चिकट असल्याने काय होतं, आपण 2 पुऱ्या जर एकदम टाकल्या तर एकाला एक चिकटायचा संभव असतो. छान अशा टम्म फुगतायत पुऱ्या आपल्या, पाहू शकत असाल. आणि खमंग अशा ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत छान अशा सोनेरी कलरवरती. अगदी खुसखुशीत खमंग ही पुरी होते, त्याबरोबर दह्याची चटणी असा अप्रतिम योग. आता तुम्हाला दही चालत नसेल तर इथं तुम्ही उपवासाची बटाट्याची भाजी करून पुरी आणि भाजीचा स्वाद घेऊ शकता.
पहा इथं गॅस मिडियम ठेवायचा आपल्याला आणि मिडियम गॅसवरती या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. छान अशा सोनेरी कलरवरती आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. पहा तुम्ही, अप्रतिम चवीचे हा पदार्थ होतो. करून पहा. आता उपवास चालू आहेत आणि उपवासाला अगदी या पदार्थाचा स्वाद घेऊन पहा. इथं मी तुम्हाला दह्याची चटणी करून दाखवते. एक वाटी मी दही घेतलेलं आहे. पहा आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी पिठी साखर आहे माझ्याकडे, एक अर्धा चमचा पिठी साखर घेतली मी. साखर ऑप्शनल आहे. मिरची पावडर घेऊया, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे आपल्याला. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट 1-1.5 चमचा घेतला मी. जर शेंगदाण्याचा कूट तुम्हाला चालत नसेल तर या ठिकाणी तीळ भाजून घ्या आणि तीळ कुटही तुम्ही घेऊ शकता. पहा अशा प्रकारे आपली छान अशी दह्याची चटणी पुरीबरोबर खाण्यासाठी तयार आहे. अगदी दही चालत नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे बटाट्याची भाजी करा आणि पुरी बटाट्याच्या भाजीचा इथं स्वाद घ्या. आणि अशा प्रकारे आपली साबुदाण्याची पुरी आणि दह्याची चटणी तयार आहे. साबुदाणा बटाट्याची आज आपण इथं पुरी केलेली आहे उपवास स्पेशल. पहा आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल कुरकुरीत खुसखुशीत ही पुरी झालेली आहे आणि दह्याबरोबर आपल्याला याचा स्वाद घ्यायचा आहे. अप्रतिम चवीची ही डिश होते उपवास स्पेशल. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.